नमस्कार मित्रांनो, सासवड मैदानात बकासूरला गुडघ्याला थोडंसं खरचटलं. हे बकासूरच्या तासात गाडी आल्यामुळं झालं. पण काल बकासूर प्रेमी आणि मी स्वतः खूप दुखात होतो. काही जण कालचा पडलेला प्रसंग पाहून रडलेसुद्धा आणि मोहिल शेठ पण काल मैदानातच रडले आणि दिवसभर मोहिल पूर्ण नाराज होता. असं काळजी करण्याचे कारण नाही, कारण हिंदकेसरी बकासुर आता पूर्णपणे बरा आहे, लवकरच मैदानात दिसेल. मित्रांनो, उद्या वार शनिवार दिनांक तीस बारा दोन हजार तेवीस रोजी साठे व वानखडे यांच्या शुभविवाहानिमित्त मांडवटाला समारंभ होणार आहे. माझ्या माहितीनुसार मोहिलशेठ धुमालचे हे मावसभाऊ लागतात असं त्यांचं नातं आहे. म्हणून या मांडवटाला समारंभात आपला सर्वांचा लाडका रुत्समो षष्टम हिंदकेसरी बकासुर प्रमुख उपस्थिती म्हणून उपस्थित राहणार आहे. त्यामुळे आपला बकासुर उद्या मांडवटाला समारंभाची शोभा वाढवणार आहे. कारण बकासुर येणार म्हटल्यावर गर्दी होणारच, म्हणून बकासूरची उपस्थिती म्हणजे तेथील बकासूर प्रेमींमध्ये उत्साह निर्माण होतो. निमंत्रक साठे परिवार हे आहेत. साठे परिवारचं नातं मोहिल शेठचं आहे, ते मावस भाऊ लागतात, म्हणून उद्या बकासुर येथे शंभर टक्के उपस्थित राहणार आहे. मित्रांनो, आपल्या बकासूरला आरामाची गरज आहे हे समजू शकतो, पण हे मित्रांनो मैदान नाही, पण तिथे फक्त एक दोन तासासाठी उपस्थित राहणार आहे. ठिकाण आहे साठे परिवार राहत्याच घरी, साठेसाई, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे जवळच उद्या संध्याकाळी ठीक सहा वाजता बकासुर येणार आहे. हे साठेसाई मुळशी ठिकाण बकासूरला खूप जवळ आहे, त्यामुळे उद्या संध्याकाळी सहा वाजता आपला किंग कुठे का होईना शंभर टक्के दिसणार आहे. हिंदकेसरी बकासूरची वाढती प्रसिद्धी बघता प्रमुख आकर्षण म्हणून सोहळा समारंभात बोलू लागली आहेत. आता पाच तारखेला सुद्धा अशाच मांडवटाला समारंभात बकासूर उपस्थित राहणार आहे आणि उद्या सुंद उद्यासुद्धा मांडवटाला समारंभात बकासूर उपस्थित राहणार आहे. मित्रांनो, बकासूरच्या उपस्थितीप्रमाणे विशेष आकर्षण रुबाब ऑडिओ मुळशीवाला डी जे ऋषी हे सुद्धा आकर्षण म्हणून तेथे असणार आहे. असो आपला बकासूर उद्या संध्याकाळी मांडवटाला सोहळ्यात शंभर टक्के दिसणार आहे. आणि बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात येईल याची मी व्हिडिओ लवकरच घेऊन येतो, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.